नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस जून आहे आणि आज आपण सव्वा नऊ वाजता Market जेव्हा ओपन होईल त्याच्यानंतर काय ट्रेड घ्यायचा आजच्या दिवसासाठी त्याचा आपण स्टडी करणार आहोत. सर्वप्रथम काल काय घडलं ते आपण जाणून घेऊया. काल Nifty ने आपण जे दोन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवली होती त्यामध्ये एक ब्रेकआउटचा उल्लेख केला होता आणि ब्रेकआउटच्या उल्लेखानंतर आपण असं म्हटलं होतं की Nifty ह्या चोवीस हजारला टच करेल. आपण एक्झॅक्टली सांगायचं झालं तर हा ही जी कॅन्डल आहे याला आपण ब्रेकआउट म्हटलं होतं, कारण एवढं कन्सॉलिडेशन दिलं एक दहा बारा दिवसाचा आणि त्याच्यानंतर याचा ब्रेकआउट दिला होता आणि तो सस्टेन झाला. तेव्हा आपण म्हटलं होतं की चोवीस हजार Market प्लेस आहे, सायकोलॉजिकल एक रेजिस्टन्स आहे. तर Market ने आज चोवीस हजारच्या वर क्लोजिंग दिलेली आहे. या पूर्ण महिन्यात म्हणजे काल जे घडलं ती मंथली क्लोजिंग होती आणि जून महिन्यात आपण पाहिलं तर Market ने अक्षरशः वीस हजार पाचशेपासून ते चोवीस हजार म्हणजे अडीच हजार पॉईंटची जी मुवमेंट आहे Nifty मधली ती दोन्ही साईडने कव्हर केली आणि बँक Nifty मध्ये पण सात आठ हजार पॉईंटची मुवमेंट झालेली आहे. सो आता फ्यु फ्युचरचं काय दिसतंय आपण त्याच्याबद्दल डिस्कस करूया. Nifty स्ट्रॉंग आहे. माझ्यासमोर अवरली चार्ट आहे. अवरली चार्टमध्ये याचा जो आर एस आहे तो सेवन्टी थ्री आहे, त्यामुळे Nifty डेफिनेटली स्ट्रॉंग आहे. इथे एक तेवीस हजार आठशेचा एक सपोर्ट आहे. जर Market आता ओपन होताना गॅप डाऊनने ओपन झालं तर तिथे डेफिनेटली तुम्ही एक मौका बघू शकता परचेस करायचा. तर त्या केसमध्ये तो स्टॉप लॉस असेल तो तेवीस हजार सहाशेचा. आत्ता तेवीस हजार सहाशे खूप क्रिटिकल लेवल आहे त्या दृष्टीने. सो एक मौका मिळू शकतो खालच्या साईडला. आपण जर पाहतोय मागच्या दोन तीन दिवसापासून एक डीप जरूर येते पूर्ण दिवसभरात. सो त्या डीपमध्ये आपल्याला विचार करायचा आहे की काय पोझिशन बनवता येईल का. आणि तेवीस हजार आठशे माझ्या दृष्टीने एक चांगली लेवल आहे जिथे पोझिशन बनवायचा विचार करू शकतो. अपसाईडला टार्गेट काय असेल तर आत्ता तरी आपण एक अनचार्टेड टेरिटरीमध्ये आहोत, तर त्यामध्ये एक चोवीस हजाराचा एक रेझिस्टन्स होता. सो मला आता म्हणजे क्लिअरली सांगायचं झालं तर बाय ऑन डिप्सचं Market आहे, बट अप्पर साईडला तशा कोणत्या लेवल नाही आहेत. सो मी विचार करेन जर आज जे कालची जी डे हाय लेवल होती चोवीस हजारच्या वरची ती तोडल्याच्या नंतर जर एक शंभर दोनशे पॉईंटची मुवमेंट येऊ शकते, असा माझा एक ओव्हरऑल Analysis आहे आजसाठी. सो तुम्हाला हे सजेशन राहील की तुम्ही पण बाय ऑन डिप्सचा वेळेला तुम्ही विचार करू शकाल, तर त्याप्रमाणे तुम्ही विचार करावा.
आपण Nifty मध्ये येऊया. Nifty मध्ये पण तुम्ही पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल की हा माझा डेली चार्ट डेलीचा चार्ट आहे आणि डेलीच्या चार्टवरती Nifty ने पण एक त्रेपन्न हजारची लेवल आज क्रॉस केली, त्याच्यावर सस्टेन झालं. तर आपण अवरली चार्ट पाहू. अवरली चार्टमध्ये एक थोडी प्रॉफिट बुकिंग आहे Nifty मध्ये त्रेपन्न हजारपासून, तर ती निश्चित अपेक्षित अशी प्रॉफिट बुकिंग आहे. सो Nifty मध्ये काय करावं तर Nifty आता जर bank Nifty strong Nifty strong आहे, माफ करा, Nifty स्ट्रॉंग आहे, Nifty चे कंपोनंट स्ट्रॉंग आहेत. बँक Nifty मध्ये पण majorly H D F C bank ही भरपूर स्ट्रॉंग आहे, I C I C I bank strong आहे ॲट the moment. या खूप मेजर कॉन्ट्रीब्युटर आहेत Nifty आणि बँक Nifty मध्ये आणि ते जर स्ट्रॉंग असतील तर फार अशी डाऊनसाईड मला एक्सपेक्टेड नाही आहे. बट एक बँक Nifty मध्ये पण एक जर अशी डाऊनसाईड मिळाली तर तिथे बाय ऑन डिप्सचा Market करता येईल. तर लेवल काय असेल तर बावन्न हजार दोनशेच्या आसपास जर मला एंट्री मिळाली तर तिथे एक राईट एंट्री होऊ शकते आणि अपसाईडला टार्गेट आहे आपण म्हटल्याप्रमाणे त्रेपन्न हजार शंभर, त्रेपन्न हजार दोनशे हे टार्गेट आहे आपलं. सो Intraday च्या दृष्टीने सो बाय ऑन डिप्स he strategy मी तरी बँक Nifty मध्ये पण अवलंबलेली आहे. सो Nifty बँक Nifty चा Analysis असा आहे. ओव्हरऑल आपण मागे मागची दोन तीन आठवडे हेच म्हणतोय की बाय ऑन डिप्स, जी पण डिप्स मिळेल तिथे बाय करायचं. कधी ना कधी स्टॉप लॉस हिट होईल, बट ॲज ऑफ नाव तरी Market पूर्णपणे त्या प्रकारे प्लेस्ड आहे. जेव्हा स्टॉप लॉस हिट होईल तेव्हा हिट होईल, बट तोपर्यंत तरी आपण म्हणजे मी तरी त्या दृष्टीने तशीच एक स्ट्रॅटेजी अवलंबलेली आहे. सो इथे मी कुठलंही रेकमेंडेशन देत नाही आहे तुम्हाला किंवा काही तुम्हाला सजेशन पण देत नाही आहे, but it just my analysis तुम्ही शेअर करतो आहे. सो तुम्ही तुमच्या फायनान्शियल कन्सल्टंटसोबत नक्की याच्याबद्दल डिस्कस करा कुठलीही पोझिशन बनवण्याच्या आधी. मी पूर्णपणे एज्युकेशन पर्पजवरती देतो आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आपण तुमच्या व्हिडिओचे जे काही सजेशन्स असतील, जे काही तुमचे रेकमेंडेशन्स असतील त्याच्याबद्दल आपण नक्की विचार करू आणि त्याप्रमाणे इम्प्रोवाइज करू. तोपर्यंत धन्यवाद.